तुडुंब भरलेल्या गिरणाचे हे ड्रोनद्वारे शूट केलेलं विहंगम दृश्य आपण बघतोय. गिरणा धरण आता 96.8% इतकं भरलंय. आपण बघू शकतो ह्या धरणाची सुंदरता. मागील 15 दिवसांपूर्वी नाशिक जिल्ह्यात जोरदार पावसानं हजेरी लावली. त्यामुळे जिल्ह्यातील जवळपास सर्वच धरणांच्या पाणीसाठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पाणी प्रश्न या निमित्तानं सुटलाय. खानदेशसाठी वरदान ठरलेलं उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठं गिरणा धरण आता 96% भरलंय. या धरणाच्या दोन दरवाजांमधून सध्या 2442 क्युसेस वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पाण्याने तुडुंब भरलेल्या गिरणा धरणाचे विहंगम दृश्य ड्रोन कॅमेऱ्यात टिपलेत गिरणा जल फाउंडेशनचे अमोल सोनार यांनी. गिरणा धरण भरल्याने आता बळीराजानं सुटकेचा निश्वास सोडलाय, समाधान व्यक्त केलंय आणि तुडुंब भरलेल्या गिरणा धरणाचे हे ड्रोन मधून शूट केलेले विहंगम दृश्य आपण बघत आहोत Nine news maharashtraच्या माध्यमातून. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी आम्रपाली वाघ.